चल. अब आगे पैसे आगितला जातो. चला मग म्हणतं का? चला तर निघूया मग. ग्राउंडवर निघालो आपण आता. 1-2 मिनिटाचा रस्ता आहे आणि या रस्त्याच्या कडून आपण ग्राउंडवर पोहोचतोय. 5:40चा टायमिंग आहे आज. विद्यार्थी सर्व आलेले असतील. तर आज आपण ग्राउंडवर पोहोचत आहोत 1 मिनिटाने आणि आज आपली रनिंग 25 किलोमीटर आहे बघा. बरेच विद्यार्थी दिसतंय मला आलेले. दिसतंय बरेच विद्यार्थ्यांच्या गाड्या. टरबूज कसं काय इकडं? 3 किलोमीटर आलेलं आहे, पण हे नवीन विद्यार्थी आहे बघा दोन, यांच्याकडून 5 किलोमीटर होत नाही तरी पण ते पळत आहे. आणि आमचे विद्यार्थी पण बघा पुढे गेलेले दिसते तुम्हाला, पण आम्ही यांना कव्हर करत करत आणतोय पुढे. हे विद्यार्थी पण पळणार नाही, थांबू शकणार, लय मारणार यांना. ठीक आहे. तर आम्ही 11 किलोमीटर आलेलो आहे इथं आणि पोरं खूप थकलेले आहे बघा. यांना ते बघा यांचे तोंड आणि यांना आता थोडं बाजू आणि अजून 11 किलोमीटर वापस न्यायचे, पण पोरं एकदम जोश के साथ पळत आहे. तुम्ही मागं बघू शकता, पाण्यासाठी पहा त्यांनी किती तडफड.
काही ताण लागत नाही. हे याला मेहनत करावं लागते, तेव्हा असं पाणी लागतंय सकाळी 5 वाजता. कोण होतं रे? ए, झोपायचं म्हणजे झोपून जातो. इकडे घे व्हिडिओ. हे बघा, एवढे पोरं आमचे 15 किलोमीटर पळून आलो.
लावला खेळ.
याला आपण कोकणला सुट्ट्या दिल्या आणि आता डाईट प्लॅन बुडावा नाही म्हणून गाडीवर दूध घ्यायला चालला आम्हाला कट मारून येतो. हा मॅट सोबत ठेवतोय बघा, लोकांना दाखवतो मी प्रॅक्टिस नाही करतो बघा. इकडे मॅट असं त्याला वाटतं की पोलिसाचा दंडा मी बांधून चाललो. आता याला काय करायला पाहिजे, काय करायला पाहिजे पोरांना? सुटून काढा. पहा ना, मस्त आता उठलेला ते झोपीतून उठला ना तोंड करता लगेच दूध आणायला चालला 10 रुपयाचा. दहाच आणतो डाईट प्लॅन मध्ये 10 दूध टाकावं लागतं.
स्वयं भाऊ आपला सिम्बॉल दाखवा त्याच्यावर.
हे काय सिम्बॉल पहा ना, महाराष्ट्र पोलीस, पोलीस पाल्ले ते अजून काय करावं. हा तर त्याला आपण दोन मारू. सर्वांची इच्छा येणारे पोरांनो
नाही नाही, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, सोडू द्या, सोडू द्या.
बस करे. 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 4, 6, 7, 8, 10, 11, 12, 13, 4, 5, 6, 7, 8, 9, 20. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.